नमस्कार, मी अक्षय जगताप, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आपले सरकार सेवा केंद्र YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक खास असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला प्रधानमंत्री Fasal बीमा योजना याच्याविषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आता जो आपण दोन हजार अठराचा रब्बीचा जो पिक विमा भरला होता त्याच्यासाठी हा महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, या विम्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते आपण व्यवस्थितरित्या या ठिकाणी अपलोड केले, परंतु त्या ठिकाणी काही मिसमॅचिंग असल्यामुळे किंवा अकाउंट नंबर किंवा काही जे डिटेल आहेत त्या ठिकाणी मॅच होत नसल्यामुळे, त्याचबरोबर डॉक्युमेंट जे आहेत ते जर का आपण व्यवस्थितरित्या जर का स्कॅन केले नसतील तर त्या ठिकाणी ते रिव्हर्टेड फॉर्ममध्ये या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, जे कोणते C S C V L असतील त्यांच्या C S C पोर्टलवरती आपल्याला त्या ठिकाणी प्रधानमंत्री Fasal बीमाचं जे योजनेचं पोर्टल आहे ते आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि त्याच्यावरती पाहायचं आहे कोणते ॲप्लिकेशन या ठिकाणी रिव्हर्टेड आलेले आहेत, जेणे की आपले जे फॉर्म भरलेले आहेत त्या शेतकऱ्यांचे जो विमा आहे तो या ठिकाणी नुकसान झालं नाही पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी सी एस सी कडनं एक वरून नोटिफिकेशन आलेलं आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे जर का ज्या कोणत्या शेतकऱ्यांचा जो विमा आहे जर का मंजूर नाही झाला तर त्याला जबाबदार जो आहे तो स्वतः सी एस सी केंद्र चालक असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या ठिकाणी आपलं पोर्टल जे आहे सी एस सीचं या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी हे जे ॲप्लिकेशन आहे रिव्हर्टेड आलेले या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी पाठवायचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये मी आपल्याला संपूर्ण डिटेल सांगणार आहे. आपल्याला आपलं ॲप्लिकेशन कोणत्या कस्टमरचं या ठिकाणी रिव्हर्टेड आलेलं आहे की नाही हे कसं चेक करायचं आहे, ते कसं अपलोड करायचं याची देखील माहिती मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर खालच्या साईडला आपल्याला रेड कलरचं सबस्क्राईब बटन मिळेल, चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. मित्रांनो, या चॅनलवरती आपण आपले सरकार सेवा केंद्र असेल तसेच गव्हर्नमेंटच्या ज्या कोणत्या नवनवीन स्कीम असतात त्यांचे जे कोणते नवीन अपडेट असतात ते देखील मी या ठिकाणी घेऊन येत असतो. आणि हे जे C S C related जे कोणते नवीन फॉर्म असतील ते कसे भरायचे, कोणतं रजिस्ट्रेशन कसं करायचं याची देखील माहिती मी या ठिकाणी सांगत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करत जा. काही प्रश्न असल्यास कमेंट करत जा. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला आपलं C S C portal जे आहे ते या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर आपल्याला Fasal असं टाईप करायचं आहे. Fasal टाईप केल्यानंतर आपल्यासमोर त्या ठिकाणी चेक हेअरवरती क्लिक करून आपल्याला पुढे यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सी एस सीचा आपला C S C I D आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. ही संपूर्ण प्रोसेस आपल्याला माहितीच आहे, कारण की आपण या ठिकाणी बरेच फॉर्म या ठिकाणी भरले असतील. या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रधानमंत्री Fasal विमा योजना रब्बी दोन हजार अठरा सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट मारायचं आहे. ही जी रिव्हर्टेड फॉर्मची जे योजना आहे ती फक्त रब्बीसाठी आहे दोन हजार अठराच्या, त्यामुळे याच्यावरती क्लिक करूनच आपल्याला पुढे यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी चार ऑप्शन आहेत, application for non loan, paid application आणि अनपेड ॲप्लिकेशन, रिव्हर्टेड ॲप्लिकेशन. तर मित्रांनो पेडमध्ये आपण पे केलेलं ॲप्लिकेशन, अनपेडमध्ये जे कोणते पेमेंट राहिले ते, आणि रिव्हर्टेडमध्ये जे कोणते फॉर्म जे आहेत ज्यांचं की जसे की डॉक्युमेंट जे आहे ते पूर्ण दिसत नसेल किंवा त्या ठिकाणी स्कॅन बरोबर झालेलं नसेल, असे जे डॉक्युमेंट आहेत किंवा जे फॉर्म आहेत ते या ठिकाणी दिसतात, तर आपल्याला रिव्हर्टेडवरती क्लिक करायचं आहे. याचा जो कालावधी आहे रिव्हर्टेडचा हा थोडासाच कालावधी या ठिकाणी राहिलेला आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून फॉर्म जे आहेत या ठिकाणी रिव्हर्टेड पाठवले जात आहेत. त्याचबरोबर कंपनीकडून कॉल देखील येत आहेत. आमचे एक सी एस सी बंधू आहेत, त्यांना या ठिकाणी कंपनीचा एक कॉल आला होता. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आपले जे फॉर्म आहेत रिव्हर्टेड पडले आहेत तर आपण ते त्या ठिकाणी अपलोड करावे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला देखील असा कॉल येऊ शकतो, त्यामुळे आपण दररोजची दररोज या ठिकाणी चेक करत जा. आपल्याकडे जर का एखादं रिव्हर्टेड ॲप्लिकेशन आलं असेल तर आपल्याला या ठिकाणी दिसेल. आता सपोज या ठिकाणी माझ्याकडे एक पण आलेलं नाहीये, जर आलं असेल तर मला या ठिकाणी दिसलं असतं. तर या ठिकाणी आपल्याला रिझन असेल की आपल्याला काय अपलोड करायचं आहे, त्याचबरोबर एक डॉक्युमेंट दिलं असेल, कोणतं अपलोड करायचं आहे, आपलं आपण जे अपलोड केले त्याचे फोटो त्या ठिकाणी दिसतात. मी आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो की आपल्याला कसं अपलोड करायचं आहे. आमचे एक मित्र जे आहेत त्यांच्या I D वरती काही ॲप्लिकेशन आलेले आहेत, दोन का तीन, मी आपल्याला त्या ठिकाणी एक दाखवतो कशा पद्धतीने आपल्याला ते पुढे अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये मला एकच सांगायचं होतं, जर का आपल्याकडे काही ॲप्लिकेशन आले असतील तर आपण या ठिकाणी चेक करू शकता, जेणे की ज्या कोणत्या कस्टमरचे ॲप्लिकेशन आले असतील त्यांना आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्यांचा नंबर आपण घेतलाच असेल, त्यांना आपण कॉन्टॅक्ट करून त्यांचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी मागून घेऊ शकता. नाहीतर आपल्याकडे जर का डॉक्युमेंट असतील तर चांगलंच आहे. आणि या ठिकाणी कसं अपलोड करायचं याचा मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेल, आपल्याला त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला संपूर्ण डिटेल या ठिकाणी समजून सांगेल. तर मित्रांनो मला आपल्याला या ठिकाणी हीच एक माहिती सांगायची होती, जेणे की आपले जे कोणते फॉर्म या ठिकाणी आले असतील ते आपण या ठिकाणी चेक करू शकता आणि त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी माहिती देऊ शकता. त्याचबरोबर आपण जर का एक कस्टमर असाल, एक शेतकरी असाल, आपण जर का फॉर्म भरला असेल तर आपण देखील आपल्याला जर का मोबाईलवरती एखादा मेसेज आला असेल तर आपण आपल्या सेंटरवरती सी एस सी सेंटरवरती जाऊन त्या ठिकाणी चेक करू शकता जिथे आपण फॉर्म भरला होता. तर मित्रांनो हीच एक माहिती होती. काही प्रश्न असल्यास कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.